पाहुणे आल्यानंतर गडबड घाई तर असते, पण भीतीसुद्धा असते की आपण स्वयंपाक केला आहे तो त्यांना आवडेल की नाही. पण आज व्हिडिओमध्ये बघताय तो मटन रस्सा एकदम गावरान पद्धतीने बनवलेला आहे आणि एकदम मराठवाडा स्पेशल मटन रस्सा आहे. आणि मटन रस्स्यामध्ये जो मसाला आपण घरगुती मसाला वापरला आहे तो एकदम ताजा असल्यामुळं मटन रस्सा खायलासुद्धा झणझणीत आणि एकदम स्वादिष्ट लागतो. तर आता मटन रस्सा तर झणझणीत झाला, पण त्याबरोबर खायला मराठवाड्यामध्ये भरपूर असं ज्वारी पिकते, त्यामुळे आवडीने ज्वारीची भाकरी प्रत्येक भाजीबरोबर खाल्ली जाते. तर अशा पद्धतीने भरपूर अशा भाकऱ्या बनवल्या, कारण पाहुणे आले होते घरी. त्याचबरोबर मी भातसुद्धा इथं कुकरला बासमती कणीचा लावला होता, भातसुद्धा झाला. कितीही चुरून मुरून खाल्लं तरी भात शेवटी थोडा का होईना खाल्ल्याशिवाय आपलं जेवण झाल्यासारखं वाटत नाही. आणि मेन कोर्स आजचा जो आपल्या रेसिपीचा आहे तो म्हणजे मटन रस्सा. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी ना मी इथं 1.25 किलो एवढं मटण घेतलं होतं. मटण छान 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता गडबड काय झाली माहिती आहे, आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं होतं, पण आता पाहुणे आल्यामुळं उशीर होईल स्वयंपाकाला म्हणून मॅरिनेट न करताच मी मटणावर फक्त हळद, मीठ, धने पावडर, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचं अर्धं वाटण टाकलं, अर्धं वाटण तडक्यासाठी ठेवलं. आता मटण पटकन शिजण्यासाठी गॅसवर कुकर ठेवला, त्यामध्ये 2 ते 3 पळ्या इतकं तेल घातलं. 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून तेल गरम झाले की त्यामध्ये परतून घेतले. अगदी 1 मिनिटासाठीच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा मऊ झाला की त्यामध्ये मॅरिनेट न करताच आपण मसाले टाकलेले मटण आपल्याला तेलामध्ये टाकून 5 ते 7 मिनटं मटणाचा कलर चेंज होईपर्यंत किंवा हळद, मीठ किंवा हिरवा वाटणाचा कलर मटणाला लागेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आणि नंतर 10 मिनटासाठी ह्याला स्वतःच्या अंगचं पाणी सुटेल यासाठी 10 मिनटासाठी झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचे. त्या आता वाफवून घेण्यासाठी मी कुकरवरच एक ताट ठेवणार आहे आणि त्या ताटामध्येच पाणी गरम करायला ठेवणार आहे, म्हणजे दोन्ही प्रोसेस एकदम सोबतच होतील आणि आपली गॅससुद्धा वाचेल. तर 10 मिनटासाठी आपलं बघा छान मटण वाफलेलं आहे आणि पाणीसुद्धा गरम झालं. आता गरम झालेलं ताटातलं पाणी मटणमध्ये टाकून आपल्याला मटण हे शिजवून घ्यायचं आहे. 3 शिट्ट्यामध्ये आपलं मटण शिजते तोपर्यंतच मी इथं मसालासुद्धा तळून किंवा भाजून ठेवला होता. आता व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट प्रोसेस दाखवते. आता इथं उभा चिरून कांदा तळला होता, डाळवा भाजून घेतला होता, खोबऱ्याचा खीससुद्धा भाजून घेतला होता, धने, तीळ, दालचिनी, लवंग आणि एक छोटी विलायची होती ती घेतली होती. आता हिरवं वाटण तर तुम्ही पाहिलेलं आहे, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचं होतं, जे निम्मं वाटण आपण मटणामध्ये टाकलेलं आहे शिजताना आणि आता निम्मं वाटण तडक्याला टाकणार आहोत. आता हे भाजून तळून जे आपण मसाले घेतलेले आहेत ते आपल्याला छान पाणी न टाकता अगोदर वाटून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घट्टसर किंवा एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. 3 शिट्ट्या कुकरच्या झाल्या होत्या आणि कुकर थंड होण्यासाठी ठेवला. तोपर्यंत म्हटलं तडक्याची तयारी करून घेऊया. डेग किंवा पातेलं गॅसवर ठेवलं. त्यानंतर भरपूर असं तेल घातलं आणि जे हिरवं वाटण होतं अद्रक लसूणचं, तर त्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्याचा थोडासा कच्चापणा गेला की भाजून तळून घेतलेलं वाटण तेलामध्ये टाकून त्यालासुद्धा छान परतून घ्यायचे. खाली मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाला जळणार नाही आणि मसाला छान परतलासुद्धा जाईल. झाकण ठेवायचं आणि त्या मसाल्याला परतून घ्यायचं. तोपर्यंतच एक मसाले आपल्या ताटात काढून ठेवायचे. त्यामध्ये येसूर मसाला घेतलेला आहे, मटण मसाला घेतलेला आहे, हळद, धने पावडर आणि घरचं काळं तिखट म्हणजे काळा मसाला. तर येसूर मसाला हा आपल्या चॅनलवर आहे. बऱ्याच ताई विचारतात येसूर मसाला काय असतो. तर येसूर मसाला नॉनव्हेज भाज्यांची एकदम खासियत आहे. एकदम भारी चवीचं भाजी होते, भाजी मिळून येण्याससुद्धा मदत होते. तर एकदा नक्की तुम्ही चॅनलला भेट द्या आणि तिथे येसूर मसाल्याची रेसिपी तुम्हाला मिळेल. तर एकदा नक्की येसूर मसाला बनवून तुम्ही नॉनव्हेजची रेसिपी बनवून बघा. आता बघा ताट काढलेला आहे मी आणि मसालासुद्धा छान परतून झाला होता. आता जे सुके मसाले ताटात काढून ठेवले होते त्यामध्ये कोमट पाणी किंवा तुम्ही चिकनचा मटनचा आणि रस्सा टाकून ते छान मसाले खलवून घ्यायचे आणि ते तेलामध्ये टाकायचे. कुकरसुद्धा थंड झाला. कुकर थंड झाल्यानंतर आपलं मटण शिजलं की नाही तुम्ही बघू शकता, मस्त शिजलेलं आहे, जास्त कच्चंही नाही आणि जास्त मऊ पण शिजलेलं नाही. तोवरच आपलं हे दुसरा जो मसाला टाकला होता ते सुद्धा तेल सेपरेट सोडलेलं आहे, म्हणजे मसाला आपला छान परफेक्ट मटण रस्स्यासाठी तयार झालेला आहे. त्यानंतर जो कुकर होता त्या कुकरमध्ये मटणातले मी थोडासा अळणी स्टॉक आणि मुलांसाठी थोडंसं मटण काढून ठेवलं होतं आणि उरलेलं शिल्लक मटण स्टॉक आणि जे मटण आहे ते डेगमध्ये टाकून हवा तेवढा आपण मटण रस्सा वाढवून बनवू शकतो. यामध्ये येसूर मसाला टाकल्यामुळं तुमचा एक तांब्या तरी जास्त पाणी हे शोषून घेतं आणि मटण रस्सा आपला एवढा पातळ होत नाही. आता मीठ चेक करताना मटण शिजतानासुद्धा टाकलं होतं, त्यामुळं चवीनुसारच मिठाचा वापर करायचा आहे. आणि मस्त दणदणून एक उकळी मटणाला येऊ द्यायची, म्हणजे आपले जो कट आहे मटणावरचा किंवा मटण रश्श्यावरचा तो वरती येईल आणि एकदम सगळे मसाले वगैरे सगळे मटणामध्ये किंवा त्या रश्श्यामध्ये मिक्स होतील आणि एकदम मटणाला भन्नाट अशी चव येईल. तर एकदम भारी चवीचं आणि गावरान पद्धतीचं मटण एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवलेलं आहे. तर आता मटण रस्सा दाखवला तुम्हाला, भाकऱ्यासुद्धा बनवलेल्या दाखवल्या, भातसुद्धा दाखवला. आता ताट कसं बनवले ते दाखवते. मस्तपैकी मटण रस्सा, तर्री घेतलेली आहे, त्यानंतर भाकरी मोडून घेतलेल्या आहेत, भात घेतलेला आहे, अळणी रस्सा जो आपण एका पातेल्यात काढून ठेवला होता तो सुद्धा घेतला. कांदा आणि लिंबूसोबत एकदम गावरान पद्धतीचं गावच्या स्टाईलचं आपल्या मटणाची थाळी तयार झालेली आहे. आता तुम्ही लिंबू पिळून भाकरीबरोबर नुसतं मटणाच्या रश्श्याबरोबर लावून खाऊ शकता किंवा एका सेपरेट ताटामध्ये भाकर चुरून त्यावर रस्सा मटण टाकून सुद्धा खाऊ शकता. धन्यवाद.